स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
आमच्या रुई गावामध्ये येऊन इथं ज्या आमचे कार्यकर्ते माऊली तुरकणे आणि इतर दोन जणांवर जे राजकीय आकासापोटी जे गुन्हे दाखल केले त्याचा मी पहिल्या भाषेमध्ये म्हणजे त्यांचा पहिल्यांदा निषेध करतो. दुसरी गोष्ट अशी की आमच्या गावामध्ये जे सर्व कामं केले ते आमदार राधाकृष्ण विखे साहेब यांनी केले, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच इथं सर्व कामं चालतात. परंतु काय होतं, फक्त 5 वर्षानंतर या राजेंद्र पिपाडांना याची आठवण येते आणि ते गावात येऊ लागतात. आत्तापर्यंत त्यांचा इतिहास आहे की त्यांनी कधी आत्तापर्यंत कधी मध्ये आले नाही. फक्त आता शेवटची इलेक्शनचा पिरियड आला का त्यांना दिसतं जसं पावसाळ्यामध्ये भुचत्र उगवतात तसा तो प्रकार आहे का त्याच काळामध्ये त्यांनी यायचं आणि फक्त लोकांमध्ये मिसगाईड करायचं. आता त्या दिवशीची घटना अशी सर्व गावात ग्रामस्थ सांगतील की त्यांनी फक्त ते येऊन नामदार साहेबांविषयी चुकीचं वक्तव्य करत होते. आपण आजपर्यंत पाहतो यूट्यूबच्या माध्यमातून त्यांचे सगळे नामदार साहेबांच्या विरोधात चुकीचे स्टेटमेंट चालू आहे. काय विकास केला काय नाही केला सर्व जनताला माहिती. आणि साहेबांनी पूर्ण Maharashtra चं काय आपल्या आमच्या रुई गावचं अक्षरशः सोनं केलं आहे. आणि त्यांच्याविषयी जर तुम्ही इथं येऊन गावात येऊन जर चुकीचं जर गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करत असाल आणि आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल करणार असाल तर हे गाव कधीही मान्य करणार नाही. आणि राजेंद्र पिपाडा साहेब, आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्हाला गावात याच्यापूर्वी तुम्ही किती वेळेस आले तुम्हाला कोणी विरोध केला नाही, पण ज्यावेळेस तुम्ही नामदार साहेबांविषयी चुकीचं बोलतात त्यावेळेस तुम्हाला गावातला प्रत्येक नागरिक तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. हेच सांगतो. आम्ही तुम्हाला या माध्यमातून हेच सांगू इच्छितो की तुम्ही जे गुन्हे दाखल केले तुम्ही ते कृपया मागे घ्यावे, अन्यथा तुम्हाला ज्यावेळेस बी तुम्ही असं चुकीचा मेसेज पसरवण्याचा प्रयत्न करशाल त्यावेळेस तुम्हाला गाव कधीही माफ करणार नाही.
2-3 दिवसापूर्वी राजेंद्र पिपाडा हे आमच्या गावामध्ये आरतीसाठी आले होते गणपतीच्या. त्या ठिकाणी आमचे मित्र माऊली तुरकणे यांनी दर्शनासाठी मंदिरात गेल्यानंतर त्यांची समोरच्या वयस्कर लोकांसंग चर्चा चालू होती आणि ती चर्चा माऊलींनी ऐकली आणि ती चर्चा अशी होती की विखे कुटुंबांनी तुमच्या गावासाठी काय केलं किंवा तुमच्या गावात ह्या योजना आल्या नाही, त्या योजना आल्या नाही, किंवा आत्ताच मी या सोसायटी आपल्या संस्थांच्या कामगारांसाठी आम्ही मोटरसायकलवर तिथं त्यांच्या संग वारंवार पाठपुरावा करण्यासाठी जात होतो. ही खोटी माहिती त्यांनी आत्ताच यूट्यूबवर मी ऐकलेली. तर हे सर्व काम कुटुंब विखे कुटुंब करतंय ते यांना काही देखवत नाही आणि त्याच्यामुळं आता एक मागच्या सप्त्यामध्ये पण ते येऊन गेले इथं. त्यांनी त्या टायमाला पण थोडासा आम्हाला वेगळ्या याच्यात सांगितलं का बा मी तुम्हाला पुढील काळामध्ये मदत करतो, असं करतो. आता आमच्या इथं सभा मंडपाचं काम चालू आहे, परंतु कुठल्याही प्रकारचे काही मदत न करता फक्त लोकांचा संभ्रम निर्माण करायचा आणि वेगळी माहिती देऊन लोकांना या विखे कुटुंबाची काहीतरी वेगळीच माहिती सांगायची. तर त्यांना मी ग्रामस्थ मंडळाच्या वतीने एकच विनंती करतो की या ठिकाणी यापुढील काळात तुम्हाला जर यायचं असेल तर कृपा करून विखे कुटुंब असेल किंवा इतर त्यांचा परिवार असेल यांच्याविषयी कुठल्याही प्रकारचं आपण वक्तव्य करू नये. ज्या कामासाठी आले त्याच कामासाठी तुम्ही यायचं आहे, अन्यथा आम्हाला याविषयी वेगळा निर्णय घ्यावा लागेल, तो म्हणजे तुम्हाला गावबंदी करावं लागेल. कारण गावामध्ये शांतता आहे, ती शांतता अशीच राहिली पाहिजे. कारण जसं दगडं उचकवल्यावर विंचू निघतात तशा प्रकारे इलेक्शन जवळ आलं की हे नेते मंडळी गावाला वारंवार येऊन भेटी देणं किंवा लोक कोणाची इथं निधन झालं तर मग त्यांची इथं जायचं आणि त्या लोकांचा सहानुभूती मिळवायची. आत्ताच 2-3 दिवसापूर्वी एका ठिकाणी जाऊन त्यांनी त्यांच्याच बरोबर जे लोक असतात शूटिंग करणारे त्यांना सांगायचे इकडून शूटिंग घे, तिकडून शूटिंग घे आणि लोकांची सहानुभूती मिळवायचा प्रयत्न करतात. मागच्या काळामध्ये तुम्ही ज्यावेळेस सत्तेत होते नगरपालिकेच्या, त्या काळात तुम्ही काय आमच्या गावासाठी कुठलंही काम दिलं नाही किंवा कुठल्याही म्हणजे असं आमच्या गावातील एखादा माणूस तुम्ही कुठेतरी कामावर लावला असं दाखवून द्या. विखे कुटुंब जे करतंय ते सर्वांसाठीच करतंय, त्याच्यामुळं इथून पुढं आमच्या गावामध्ये कोणाला गुंड म्हणण्याचा सुद्धा तुम्हाला अधिकार नाही.
आणि विखे कुटुंबाने असं काही सांगितलेलं नाही का बुवा गावामध्ये आम्ही याला येऊन देऊ नका किंवा त्याला दादागिरी करा, हे असं कधीच सांगितलेलं नाही. सुजय दादा असतील, साहेब असतील, तर मी ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करतो. आणि तुम्ही जे सांगितलं का आम्ही रस्त्यावर उतरू, तुम्ही रस्त्यावर उतरण्यासाठी तुमच्या संग कोण कोण आलं आहे आमच्या गावातून किंवा इतर ठिकाणाहून ते पण तुम्ही दाखवून द्या की बुवा आमच्या गावाच्या विरोधात किंवा या गुंडांच्या विरोधात तुम्ही उतरणार आहात. तरी मी तुम्हाला परत एकदा विनंती करतो की तुम्ही या पुढील काळात येताना विचारपूर्वक या ठिकाणी येऊन बोललं पाहिजे आणि जे नको बोलायला ते बोलू नका. धन्यवाद.
तारखेला गणपतीच्या आरतीसाठी डॉक्टर राजेंद्र पिपाडा आरतीसाठी आलेले होते. आरतीसाठी आल्यानंतर त्यांचं काम होतं की आरती करणे आणि निघून जाणे. 2009 नंतर त्यांना रुई गाव आठवलं आरतीसाठी. इतर मध्ये 10 ते 15 वर्ष त्यांना रुई गाव दिसलं नाही, कोणत्याही सुखदुःखात आठवलं नाही. जसे पानकाळ्यात भुईछत्र उगवतात तसे यांना आता रुई गाव दिसायला लागलं. रुई गावासाठी आत्तापर्यंत डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांचा 1 रुपयाचाही निधी नाही. आमच्या तालुक्याचे नेते, राज्याचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमच्या गावचा विकास अतिशय उत्तमरित्या चालू आहे. इतका चांगला विकास असताना फक्त डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांना विखे परिवाराचं नाव घेतल्याशिवाय यांची कोणतीही राजकीय पोळी भाजत नाही. विखे कुटुंबाचं नाव घेतल्याशिवाय यांचं राजकारणच चालत नाही. त्याच्यामुळं त्यांनी जो आरोप केलेला आहे रुई गावात गुंडशाही, रुईच्या नागरिकांना त्यांनी गुंड म्हणून संबोधलेलं आहे. सप्ताहा काळात रुई गावचा आता सप्ताह झाला एक महिन्यापूर्वी, त्या काळात डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी रोख स्वरूपात 51,000 रुपये निधी दिला. त्यावेळी डॉक्टर राजेंद्र पिपाडा आलेलेच होते. त्यावेळेसही आम्हाला जर गुंडागर्दी करायची असती तर आम्ही तिथं गुंडागर्दी केली असती, पण असे आमच्या गावात सुसंस्कृतपणा आहे. सभामंडपासाठी सुद्धा 11 लाखांची निधी डॉक्टर साहेबांनी दिलेला आहे, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी. म्हणजे कोणत्याही प्रकारचा त्या दिवशी माऊली तुरकने काही बोलले नाही. त्यांचं माऊली तुरकनेंचं एकच म्हणणं होतं, तुम्ही गावात आरतीसाठी आलात, आरती करा, गणपतीचं आरती केल्यानंतर तुम्ही जा. हे कोणत्याही राजकीय व्यासपीठ नाही, राजकीय व्यासपीठाला पुढं वेळ आहे, पण त्यांनी तसं न करता फक्त विखे दोष दाखवलेला आहे. त्यामुळे हे सर्व खोटं आहे. आणि डॉक्टर साहेबांना विनंती, यानंतर जर रुई गावात तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही शांततेच्या मार्गाने या. तुम्ही तुमच्या राजकीय हिशोबात राजकारणाच्या वेळेस बोला, इतर वेळेस जर आम्ही जर गुंड असतोच तर त्या दिवशी तुम्ही सरळ गेलेच नसते रुई गावातून, तुम्हाला तुमच्याच भाषेत आम्ही पाठवलं असतं. आम्हाला तसे नामदार साहेबांचे आणि डॉक्टर सुजयदादांचे संस्कार चांगले आहे. आम्ही विचाराची लढाई विचारानंच करतो. त्याच्यामुळं माऊली तुरकणेंवर जे आरोप केले ते साफ खोटे आहे आणि त्यांच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे तुम्ही त्वरित मागं घ्यावा, अन्यथा आमचे गुन्ह्यानंतर आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ तुम्ही येऊन देऊ नका.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.